गेल्या नव्याण्णव वर्षाच्या इतिहासात बहुतांश वेळा स्वातंत्र्य दिनापूर्वीच ओव्हरफ्लो होणाऱ्या भंडारदऱ्याचा इतिहास यंदा मात्र खंडित झालाय. गत पंधरा दिवसांपासून पाणलोटात पावसानं विश्रांती घेतल्यानं जिल्ह्यातील तीनही मोठ्या धरणांमधील पाण्याची आवक जवळजवळ थंडावली आहे. यंदा मुसळधार पावसाचा कालावधी समजल्या जाणाऱ्या जुलै व ऑगस्टच्या सुरुवातीला पाणलोटात अपेक्षित पाऊसच झाला नाही. त्यामुळे धरणामधून सुरू असलेला विसर्गही पूर्णतः थांबवण्यात आल्याने सुरुवातीच्या पावसानं महापूर वाहणाऱ्या नद्यांची पात्रं आता कोरडी ठाक पडली आहेत. स्वातंत्र्यदिनी भंडारदऱ्यात पर्यटकांची तोबा गर्दी असते. यंदा मात्र अर्धवट धरणसाठ्यासह गेल्या मोठ्या कालावधीपासून पावसाची उघडीप असल्यानं पाणलोटातील बहुतेक धबधबेही संकुचित झाले आहेत. त्यामुळे यंदा निसर्ग पर्यटनाच्या लालसेनं भंडारदऱ्यात दाखल होणाऱ्या पर्यटकांचा हिरमोड होणार आहे. जून ते सप्टेंबर या कालावधीत सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणात पाऊस होत असल्यानं हिरव्या गच्च झालेल्या डोंगरदऱ्यातून ओघळणारे असंख्य छोटे मोठे जलप्रपात, नागमोडी घाट वळणाचे रस्ते, प्रचंड झाडी आणि पावसाळ्यात पाणलोटात बहुतेक ठिकाणी दाटणारे धुके, अधूनमधून कोसळणाऱ्या जोरदार आषाढ श्रावण सरी, अभयारण्य आणि आदिवासींचा अधिवास यामुळे हा परिसर पर्यटकांना नेहमीच साद घालणारा ठरतो. त्यातही पावसाळ्यातील चार महिने म्हणजे मुळा प्रवरा खोऱ्यात पर्यटकांची अक्षरशः जत्राच भरत असते. जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यात भंडारदरा धरणाच्या पाणलोटात तुफान पाऊस होऊन पंधरा ऑगस्ट पूर्वीच धरण ओसंडते. या धरणाच्या गेल्या नव्याण्णव वर्षाच्या इतिहासात अनेक वेळा असे प्रसंग घडले आहेत. त्यामुळे स्वातंत्र्य दिनाला भंडारदरा परिसरात पर्यटकांची मोठी मांदियाळी असते. गेल्या पंधरा दिवसांपासून संपूर्ण पाणलोटात पावसानं पूर्णतः विश्रांती घेतल्यानं धरणाकडे धावणारे ओहळ आता शांत झालेत. पाऊसच नसल्यानं अधूनमधून सूर्यनारायण डोकावत आहे. त्यामुळे अपवाद वगळता धुक्याचा अनुभवही विरळ झालाय. भंडारदऱ्याचा तडाखेबाज पाऊस अंगावर घेण्यासाठी अनेक पर्यटक दरवर्षी पाणलोटात येतात. यावेळी स्वातंत्र्य दिनाला मात्र असा पाऊस अभावानंच अंगावर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदा पर्यटकांचा हिरमोड होणार हे निश्चित आहे. अकरा हजार एकोणचाळीस दशलक्ष घनफूट क्षमतेच्या भंडारदरा धरणात सध्या नऊ हजार आठशे तीस दशलक्ष घनफूट एकोणनव्वद टक्के पाणी असून पाण्याची आवक जवळजवळ थांबली आहे. या धरणातून विद्युत निर्मितीसाठी सुरू असलेला विसर्गही थांबवण्यात आलाय. निळवंडे धरणात सात हजार दोनशे नव्वद दशलक्ष घनफूट सत्याऐंशी पूर्णांक बासष्ट टक्के पाणी असून कालव्याद्वारे सहाशे पंच्याहत्तर क्युसेकचा विसर्ग सुरू आहे.
जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मुळा धरणाचा पाणीसाठाही बावीस हजार सातशे बावन्न दशलक्ष घनफुटावर सत्याऐंशी पूर्णांक एकावन्न टक्क्यावर स्थिरावलाय. कोतुळच्या मुळा नदीतून सहाशे सदुसष्ट क्युसेकचा विसर्ग सुरू असला तरीही या धरणातील पाण्याची आवक पूर्णतः थांबली आहे. सध्या मुळा धरणाच्या कालव्यांमधून एक हजार तीनशे पन्नास क्युसेकचा विसर्ग मात्र कायम आहे. नव्याण्णव वर्षापासून उत्तर नगर जिल्ह्याला समृद्ध करणाऱ्या या धरणाच्या इतिहासात एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासूनच्या पन्नास वर्षात हे धरण एकोणीसशे चौऱ्याहत्तर, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे सत्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार व दोन हजार पंधरा अशा नऊ वेळा पूर्ण क्षमतेनं भरलेलं नाही. तर सव्वीस जुलै दोन हजार पाच आणि एकोणतीस जुलै दोन हजार सहा अशी सलग दोन वर्ष जुलैतच धरणाच्या पाणीसाठ्यानं सर्वोच्च पातळी गाठली होती. यावेळी सुरुवातीपासूनच झालेल्या चांगल्या पावसामुळे स्वातंत्र्य दिनापूर्वी भंडारदरा धरण सहज भरेल अशी अपेक्षा होती. मात्र सुरुवातीच्या पावसात सोडण्यात आलेला मोठा विसर्ग आणि त्यानंतर अचानक विश्रांती घेणारा पाऊस यामुळे यंदाचा मुहूर्त टळणार हे निश्चित झालंय. सध्या भंडारदरा पाणलोट क्षेत्रात ऊन पडत असल्यानं पाऊस पडण्याची शक्यता धूसर दिसतीये. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
Sai दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Hiller, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.